नमस्कार, महाराष्ट्राच्या बातमीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आळंदीतील महिला कीर्तनकार सुनीता आंधळे, त्यांचे पती अभिमन्यू आंधळे, अण्णासाहेब आंधळे या तिघांनी सुनीता आंधळे यांच्या वारकरी शिक्षण संस्थेतील एका एकोणावीस वर्षीय विद्यार्थीवरती अमानुष अत्याचार केला आहे व तशाच या आरोपीकडून तिला खोलीमध्ये डांबून ठेवण्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस आल्यामुळे आध्यात्मिक आणि राजकीय वर्तुळामध्ये एकच खळबळ उडाली आहे. काय सविस्तर प्रकरण जाणून घेण्या अगोदर तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, सोबतही बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचतील. मित्रांनो, हे प्रकरण बाहेर आल्यानंतर पीडित मुलीच्या आई-वडिलांनी संबंधित आरोपीच्या विरोधामध्ये पोलीस ठाण्यामध्ये तक्रार दाखल केली होती. मात्र पोलिसांनी सुरुवातीला पीडित मुलीच्या आई-वडिलांना हवे तसे सहकार्य केलं नाही. एवढंच नाही तर हे प्रकरण दाबण्यासाठी सुनीता आंधळे यांनी आपल्या राजकीय ओळखी आणि पैशाचा देखील वापर केल्याची बातमी समोर आली होती. त्याचबरोबर मुख्य आरोपी अण्णासाहेब आंधळे यांनी तर चक्क पीडितेच्या आई-वडिलांना जीवे मारण्याची धमकी दिल्या होत्या. एवढंच नाही तर सुनीता आंधळे, अभिमन्यू आंधळे आणि अण्णासाहेब आंधळे यांनी पीडित मुलीच्या आई-वडिलांना तुम्ही जर आमच्या विरोधामध्ये पोलीस स्टेशनमध्ये गेलात तर तुमच्या मुलीचे नको सगळे व्हिडिओ आणि फोटो सोशल मीडियावरती व्हायरल करू अशी धमकी देखील दिली होती. त्यामुळे समाजातून प्रचंड रोष व्यक्त करण्यात येत होता आणि पोलिसांच्या तपासावर देखील प्रश्नचिन्ह निर्माण झाले होतं. मात्र हे सर्व सुरू असताना यामध्येच अखेर आता स्वतःला राष्ट्रीय कीर्तनकार म्हणून घेणाऱ्या सुनीता आंधळे यांच्यासह त्यांचा पती अभिमन्यू आंधळे आणि अण्णासाहेब आंधळे याला पोलिसांनी तात्काळ अटक केली आहे. खरं तर हे प्रकरण झाल्यापासून या प्रकरणातील हे आरोपी फरार होते आणि सातत्याने पाठपुरावा करूनही ते पोलिसांच्या हाती सापडत नव्हते. मात्र अखेर आता पोलिसांनी या आरोपींना ताब्यात घेतल्याची माहिती समोर आली आहे. त्यामुळे आळंदीत संपूर्ण आध्यात्मिक वर्तुळामध्ये एकच खळबळ उडाली आहे. खरं तर गेल्या काही दिवसापासून सातत्याने या प्रकरणाला जाती आणि धार्मिक रंग देण्याचा प्रयत्न झाला होता, परंतु हे प्रकरण आता जाती आणि धर्माच्या पलीकडच्या असल्याचं स्पष्ट झालं आहे. कारण स्वतःला महाराज म्हणून घेणाऱ्या या सुनीता आंधळेसह त्यांच्यासमोर एका अल्पवयीन मुलीवर अत्याचार झाल्यास कसा हे सहन केलं का असा प्रश्न जनता विचारू लागली आहे. स्वतः महिला असताना एका मुलीवरती व अशा प्रकारे अन्याय अत्याचार होत असेल आणि जर एखादी महिला जी स्वतःला कीर्तनकार म्हणून घेत असेल तर या सर्व गुन्ह्यामध्ये सहभागी असेल किंवा स्वतःच्या डोळ्यांनी पाहत असेल तर ते अत्यंत भयानक आणि धक्कादायक आहे. कारण सुनीता आंधळे यांच्याकडे तब्बल शंभरपेक्षा अधिक मुली शिकायला आहेत.
या मुली सर्व लहान वयोगटातील आहेत. जास्तीत जास्त मुली या अल्पवयीन आहेत आणि त्यामुळे इतर मुलीसोबतही अशा प्रकारची दुर्घटना झाली नसेल ना, असा प्रश्न आता उपस्थित होऊ लागला आहे. खरं तर वारकरी संप्रदायाला बदनाम करण्याचं काम आता दुसरं तिसरं कोणी करत नसून सुनीता आंधळ्यासारख्या कीर्तनकार महाराज लोक करत आहेत. मित्रांनो, राजकीय ओळखीनुसार यांच्याकडे भरपूर पैसा आहे. सारा पैसा असल्यामुळे राजकीय आणि प्रभाव टाकणाऱ्या व्यक्तीचा ओळखी आहेत, परंतु त्यांच्या ओळखी कुठे आता काम येणार नाही. शेवटी ज्यांनी जे केलं त्यांना आता ते भोगावंच लागेल, हे आता सिद्ध होताना दिसत आहे. कारण पोलिसांनी या प्रकरणातील सुनीता आंधळे यांचा नवरा अभिमन्यू आंधळे यांना अटक केली आहे. यामुळे आता पोलीस तपासामध्ये नेमकं काय निष्पन्न होतं हे सुद्धा पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. तर मंडळी, एकंदरीत या संपूर्ण प्रकरण पाहता या संदर्भामध्ये तुमचं काय प्रतिक्रिया आहे नक्कीच कमेंटच्या माध्यमातून व्यक्त करा. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की प्रेस करा. धन्यवाद.